नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत आठ ते आठ टिपक्यांमध्ये आठ ते आठ टिपक्यांपासून चार शिवलिंग असलेली पारंपरिक सोप्या पद्धतीने काढायची रांगोळी दाखवणार आहे. तर पाहू शकता इथे असं एका लाईनीमध्ये आठ टिपके मारून घ्यायची. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ असे एका खालोखाल एक असे आठ लाईन आल्या पाहिजेत. तर मी ते आठ लाईन मारून घेते. तर इथं माझे आठ ते आठ टिपके असे मारून झालेले आहेत. असे आठ अशा उभ्या आठ लाईन आल्या पाहिजेत आणि आडव्या अशा आठ लाईन आल्या पाहिजेत. आठ ते आठ, आठ ते आठ असं. तर आपण काय करायचं आहे, एक, दोन, तीन असे हे तीन टिपके जोडायचे. नंतर आपण हा टिपका इथे जोडायचा, हा टिपका इथे जोडायचा. इथून असा हा टिपका इथे जोडायचा, इथून हा इथे जोडायचा. आणि ही सरळ अशी लाईन मारून घ्यायची. आणि आपली हा टिपका इथे जोडायचा आणि हा इथे जोडायचा. आणि आता आपण इथं पिंडीचा आकार असा देऊन घेऊ शकतो. अगदी सोप्या पद्धतीने आपली पिंडी तयार झालेली आहे. इथं जर आत आपल्याला लक्षात आले नसेल तर तुम्ही इकडं पाहू शकता. इथून इथं असं सरळ टिपकी जोडायची, तीन टिपके जोडायची. हा इकडे आसमा आतमध्ये घ्यायचा, इकडूनसुद्धा आतमध्ये घ्यायचा, परत असं या टिपक्याला जोडायचं, ह्या बाजूलासुद्धा असं जोडायचं आणि अशी लाईन मारून घ्यायची. आणि बरोबर मध्ये असं लाईन मारून घेतला तरीसुद्धा छान वाटते. आणि हा इथे असा जोडायचा आणि वरून असा अर्धचंद्राचा आकार देऊन आपली पिंडी तयार करायची. आपल्या आता सुंदर दोन पिंड्या तयार झालेल्या आहेत. आता आपली तिसरी पिंडी तयार करूया. इथून इथं जोड मारायचा, इथून इथं आतमध्ये, इथून इथं आतमध्ये, इथून बाहेर, इथून इकडं बाहेर, आणि हा असा जोड मारायचा, मधी जोड मारायचा. इकडे असं सुंदर आपला असा पेंडीला आकार देऊन घ्यायचा. थोडासा आपला आकार इथे चेंज झालेला आहे, तर आपण असा ती दुरुस्ती करून घेऊया. छान आपल्या अशा तीन पिंड्या तयार झालेल्या आहेत. आपली चौथी पिंडीसुद्धा इथे तयार करायची. हे तीन टिपके जोडायचे, इथून आतमध्ये जोडायचे, परत बाहेर, परत सरळ लाईन मध्ये जोड, असा पिंडीचा आकार. चार प्र आपले चार शिवलिंग तयार झालेले आहेत. तर आपण आता एक दोन तीन चार असे दिवे काढून घ्यायचे. अगदी सोप्या पद्धतीने दिवे काढायचे. ही लाईन मारून घ्यायची, नंतर असा हा अर्ध गोल जोडून घ्यायचा, बरोबर दिव्याची मधी अशी ज्योत काढायची. इकडे पण असंच सेम लाईनमध्ये असा अर्धचंद्र जोडून घ्यायचा, बरोबर मध्ये दिव्याची ज्योत काढून घ्यायची. सेम या बाजूला सुद्धा असंच बरोबर दिव्याच्या मध्ये ज्योत काढून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ही ठिपक्यांची रांगोळी काढू शकता. आपण आता शिवलिंगाला भस्माचे तीन पट्टे ओढून घेऊया. आपलं शिवलिंग अगदी सुंदर तयार झालेलं आहे.
रांगोळी डिझाईन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपले इथे हे टिपके उरलेले आहेत, त्या त्याला आपण आता काहीतरी असा वेगळा आकार देऊन डिझाईन करूया. असे जोडायचे आणि आपण असा फुलाचा आकार देण्याचा प्रयत्न करूया. तर इथं आता आपण ह्या दिव्यांना सुंदर कलर असे भरून घेऊया. तुमच्या आवडीचे कोणताही कलर तुम्ही भरू शकता. मी तर लाल आणि पिवळा रंग भरत आहे. तर इथं आपण सुंदर असं फूल तयार करून घेतलेलं आहे. त्याला अजून सुंदर बनवूया आपण. हे असं चारी बाजूनी केल्यानंतर त्याला थोडा अजून सुंदरपणा येतो. तर कसे वाटली रांगोळी माझी ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.